आता कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी एक विशेष एक्सप्रेस धावणार आहे, त्याबाबतची बातमी. मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते नमो एक्सप्रेस या विशेष रेल्वेला आज हिरवा झेंडा दाखवला जाईल. सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या प्लॅटफॉर्म क्रमांक अठरा वरून ही ट्रेन कोकणासाठी रवाना होणार आहे. दुपारी दीड वाजता कोकणात जाण्यासाठी दादरवरून shivsena एक्सप्रेस सुटणार आहे. shivsena आमदार निलेश राणे यांच्याकडून विशेष एक्सप्रेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीकांत शिंदे त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे मुंबई भाजपकडून सुद्धा कोकणात जाण्यासाठी विशेष रेल्वेचं आयोजन केलंय. रात्री अकरा वाजता भाजपची konkan विशेष एक्सप्रेस धावणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, या ज्या काही विशेष एक्सप्रेस सध्या सगळ्या राजकीय नेत्यांकडून सोडल्या जातात, अर्थात त्याची गणितं आपल्या लक्षात येतातच आहेत, मात्र साधारण किती भक्त आहेत सध्या, किती भाविक आहेत कोकणात जाणारे ज्यांना या सगळ्या एक्सप्रेसचा फायदा होऊ शकतो?
आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने मुंबईतून कोकणवासीय हे गणेशोत्सवानिमित्त कोकणात जातात, आपापल्या गावी जाताना पाहायला मिळतात आणि त्यांची मोठी संख्या ही मुंबईमधून जाणारी असते.
हम्म.
त्यामुळे आरक्षण हे अनेक जणांना मिळत नाही आणि या अशा वेळेस जर आपण पाहिलं तर काही राजकीय पक्षांकडून विशेष अशा बसची, रेल्वेची सोय जी आहे ती केली जाते आणि तशाच पद्धतीची सोय ही यावर्षी सुद्धा करण्यात आली. आपण जर पाहिलं तर आज अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून पालकमंत्री मुंबई शहराचे मंगलप्रभात लोढा यांच्याकडून एक नमो एक्सप्रेस ही सोडण्यात येणार आहे आणि ती कोकणवासियांना घेऊन कोकणात जाणार आहे.
हम्म.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दादर स्थानकावरून शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांची आपण जर पाहिलं तर shivsena एक्सप्रेस आहे ती सुद्धा आज दीड वाजता या कोकणवासियांना घेऊन गणेशोत्सवानिमित्त गावी जाताना पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सुद्धा एक विशेष अशी भाजपची ट्रेन ही को कोकणवासियांना घेऊन कोकणात जाताना पाहायला मिळणार. साधारणतः जर आपण पाहिलं तर एका या ट्रेनमध्ये जर आपण पाहिलं तर पाच हजारांच्या जवळपास कोकणवासी जे आहेत ते प्रवास करतात. मात्र सध्या मोठ्या संख्येने गर्दी, त्यामुळे हा आकडा थोडा अधिकचा असलेला सुद्धा पाहायला मिळतो.
हम्म.
आतापर्यंत लाखो कोकणवासी जे आहेत ते कोकणात पोहोचलेले आहेत आणि अजून सुद्धा दोन दिवस उरलेले आहेत अगदी शेवटची, त्यामुळे कोकणवासियांची ती गावी जाण्याची लगबग ही सुद्धा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच विशेष अशा कोकणात जाणाऱ्या या ट्रेनचं, गणेशोत्सव विशेष अशा ट्रेनचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं पाहायला मिळतंय आणि त्यानिमित्ताने सुद्धा मोफत असा प्रवास या कोकणवासियांना करता येतोय.
हम्म.
आणि त्यानिमित्ताने या नमो एक्सप्रेस असेल, shivsena एक्सप्रेस असेल किंवा मोदी सरकार नावाची जी एक्सप्रेस असेल या एक्सप्रेसमधून हे कोकणवासीय आपला हा गणेशोत्सवानिमित्तचा प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या संख्येने हे सगळेच कोकणवासी जे आहेत ते आपापल्या गावी मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
रिद्धी.
जी धनंजय, सगळ्या तपशिलांसाठी धन्यवाद. पुन्हा एकदा आपण हे तपशील बघतोय. मुंबईमधून नमो एक्सप्रेस सोडली जाणार आहे, जी सकाळी अकरा वाजता सुटेल. त्याचबरोबर दुपारी दीड वाजता राणेंकडून आयोजित केलेली shivsena एक्सप्रेस कोकणामध्ये जाण्यासाठी सुटणार आहे आणि रात्री अकरा वाजता भाजपची konkan विशेष एक्सप्रेस सुटेल, ज्यासाठी स्वतः फडणवीस उपस्थित असतील.